महाराज एक गोष्ट सांगा, आम्ही तर पापी आहोत, जन्मल्यापासून अनेक पाप केले असतील, नाजाने किती पाप केले आतापर्यंत, कोणी पापाचा हिशोब ठेवलाय का आतापर्यंत? पुण्याचा हिशोब प्रत्येक जण ठेवतोय. बघा तुम्ही, कुणाला दान केलं, कुणाला धर्म केलं, कुठं अन्नदान केलं, कुठं वस्त्रदान केलं, कुठं पाणी पाजलं, कुठं दान धर्म केला, हे सगळं ध्यानात ठेवतं माणूस. पण पाप केलेलं माणूस कोणी ध्यानात ठेवत नाही, कारण माणसं पाप लपवतात आणि पुण्य उघडं करतात. ऐकताय ना तुम्ही सगळे? पाप लपवतात आणि पुण्य उघडं करतात. पण त्याचं ऐका ना, जे लपवल्या जातं ते वाढतं आणि जे उघड केल्या जातं ते संपून जातं. आपण शेतकरी माणसं आहोत, तुम्हाला भाषा समजते. जमिनीमध्ये बीज पेरलं, पेरल्याच्या नंतर ते जमिनीतलं बीज उघडं ठेवायचं असतं का झाकायचं असतं? बोला बोला बोला. जाऊ का घरला जाऊ मी? बीज झाकायचं असतं. बीज झाकल्यानंतर वाढतं का कमी होतं? वाढतं. पुण्य उघड केल्यानंतर संपून जातं आणि पाप उघड केल्यानंतर कमी होतं. पण माणसं उलट करतात. जे पाप उघडं करायला पाहिजे, सांगायला पाहिजे, हा बा माझं चुकलं इथं, मी असं करायला नव्हतं पाहिजे, ते नेमकं झाकलं जातं म्हणून ते वाढत जातं. आणि जे पुण्य उघड करायला पाहिजे ते करत नाही, म्हणजे ते पुण्य संपून जातं आणि पाप मात्र वाढत जातं. किती जन्मात पाप केलं असेल महाराज, आम्ही तर पापी आहोत, मग आम्ही कथा ऐकल्यानंतर काय फायदा होईल? नारदाने नारदाला सांगितलं, सनतकुमार म्हणाले, नुसतं पाप काय घेऊन बसलात तुम्ही? अरे किती जरी पाप झालं असेल तरी त्या पापातून जर मुक्त व्हायचं असेल, जर कथा अंतःकरणातून श्रवण केली, कथेचं चिंतन केलं, मनन केलं, निधिध्यासन केलं, ध्यान केलं आणि पश्चाताप जर झाला तर तुम्ही ते असंही पाप असेल तर जीवनातून निघून जाऊ शकतं. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, म्हणजे आज कथा ऐकली आणि इथून पुढं जर पाप नाही केलं तर मागचं सगळं संपतं आणि पुढचं पुण्य वाढतं. पण कथा ऐकाय पाप करायचं आणि कथा ऐकायला यायचं असा नियम नाही. नाही तर वर्षभर करायचं आणि पुन्हा कथा ऐकायला यायचं, असं चालत नाही. हो, तसं चालत नाही. उत्तम नावाचं नगर आहे. मागच्या वर्षी कथा ऐकली आपण. आत्मदेव नावाचा ब्राह्मण आहे, त्याच्या पत्नीचं नाव आहे धुंदुली. हम्म धुंदुली. सगळं काय आहे आत्मदेव ब्राह्मणाकडे, सगळं काय आहे, पैसा इस्टेट भरपूर आहे, फक्त एका गोष्टीची उणीव आहे की त्याला संतती नव्हती. पण ऐका ना, पण त्या आत्मदेवाला सत्संगती घडली नाही. काय घडली नाही? सत्संगती घडली नाही. आणि भौतिक जेवढी वस्तू माणसाच्या जवळ येतील, पैसा जेवढा जवळ येईल, इस्टेट जेवढी जवळ येईल, भौतिकता जेवढी जवळ येईल, तेवढंच तेवढंच त्या माणसाला परमार्थापासून, ईश्वरापासून, भक्तीपासून तेवढंच तेवढंच माणूस लांब लांब जात जातो आणि सत्संगतीमध्ये कमी पडतो. सत्संगती झाली नाही, सद्विचार ऐकायला मिळाले नाही की माणूस मग वेगळ्या मार्गाला जातो आणि मग त्याचा हळूहळू पतन व्हायला चालू होतं. आणि सत्संगती घडण्यासाठी ईश्वराची कृपा लागते. सत्संगतीशिवाय विवेक जागृत होत नाही आणि विवेक जागृत होण्यासाठी, सत्संगती घडण्यासाठी ईश्वराची कृपा लागते. बिनु सत्संग बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिन सुलभ न सोई. बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिन सुलभ न सोई. बिनु सत्संग
सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई. बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई.
बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिन सुलभ न सोई. आणि सत्संग केल्याशिवाय विवेक जागृत होत नाही. विवेक म्हणजे काय? चांगले विचार. आणि विचार चांगले जीवनात आले नाही तर, चांगले विचार आले नाही तर आचार चांगला होत नाही. वाक्य नीट कळतंय? जर विचार चांगले उत्पन्न झाले नाही तर आचार चांगला होत नाही आणि आचार चांगला जीवनात आल्याशिवाय माणूस सरळ मार्गाने चालत नाही. म्हणून आचार चांगला होण्यासाठी विचार चांगले येणं गरजेचं आहे आणि विचार चांगले येण्यासाठी सत्संगतीची गरज आहे. माणूस दुःखी का होतो? विचार चांगले नाही. म्हणून गीता काय सांगते? जो हुआ, बोला बोला बोला, अच्छा हुआ. जो हो रहा अच्छा हो रहा, और जो होगा अच्छा हो रहा. तुम्हारा क्या गया पार्थ, व्यर्थ में क्यों रोते हो, क्यों चिंता करते हो? तुम्हारा क्या था, क्या लेकर आए थे और क्या लेकर जाओगे, व्यर्थों में चिंता क्यों कर रहे हो? हे विचार जागृत होण्यासाठी गीता वाचली पाहिजे ना, सत्संगती केली पाहिजे ना दादा.
काय काय माणसं आयुष्य बर्बाद करतायत महाराज, आयुष्याचे आयुष्य बर्बाद करतायत. कशासाठी? माझ्या पुढच्या पिढ्या बसून खाल्ल्या पाहिजे एवढं कमवण्यासाठी. स्वतःचा विचार नाहीये माणसाला. खरं सांगा, तुम्ही जन्माला आला तेव्हा तुमचा विचार होता का? का तुम्ही जन्माला आला तेव्हा तुमच्या बापाने असा विचार केला की माझ्या पोराने दोन जन्म बसून खाल्लं पाहिजे, असा विचार केला होता? नाही. मग तुम्ही का विनाकारण तुमचं आयुष्य बर्बाद करताय की पोराने दोन पिढ्यापर्यंत बसून खावं, पुढच्या दोन पिढ्या? अरे तुमचा विचार करा ना. तुम्ही स्वतःचं सुख हरवून बसलात, स्वतःचा आनंद संपवून बसलात. स्वतः असं वाटतंय माणसाला की मी शंभर वर्ष जगणार आहे, मी मरणारच नाही. दुसऱ्याच्या मातीला गेलात ना तर दुसऱ्या मातीच म्हणतात ना, मातीच म्हणतात ना, हा मग जमतो तुमचं, आमचं काय अडचण नाही. दुसऱ्याच्या मातीला गेलात, माती कर माती करून येताना सुद्धा आल्यानंतर जर गार पाण्याची आंघोळ करावं लागली तर लोक म्हणतात काय माणसं येतो, टायमाला सुद्धा मरत नाहीत, भलत्या टायमाला मरतात. म्हणजे तू काय शंभर वर्ष जगणार आहे का? अरे तो मेला, तुला त्रास होतोय ना. म्हणजे विचार कधी करणार नेमकं हा प्रश्न आहे ना, प्रश्नार्थक चिन्ह आहेच ना याचा. आपण काय शंभर वर्ष जगणार? मग तुम्ही शंभर वर्ष बरं जे जमा केलंय ते तरी तुम्हाला शेवटपर्यंत सगळे संत, सगळे ग्रंथ, सगळे साधू, म्हणजे मी कमवण्याच्या विरोधात नाही बरं, गैरसमज करून घेऊ नका, नाही तर लोक म्हणतील महाराजाला काही काम नाही, आपलं काही सांगत बसत, असं नाही. कमाई जरूर करा, हजार काय लाखो कमवा, कोट्यावधी कमवा, अब्जावधी कमवा. साधं झोपडीत काय राहता, दरिद्री का राहता, मोठा बंगला बांधा पाच कोटीचा, चांगली फॉर्च्युनर गाडी घ्या तीस पस्तीस चाळीस लाखाची, चांगलं जीवन जगा. पण एक गोष्ट मनामध्ये ध्यानात ठेवा की हे आपलं नाही, हे देवाने आपल्याला फक्त वापर करण्यासाठी दिलंय, एवढं ध्यानात ठेवा. याचा शेवट नाहीये हा आपला.
खाली हाथ आया है तू खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया.